महाराष्ट्रात इथेनॉल उत्पादन वाढीसाठी सरकारकडून सकारात्मक पावले उचलली जात आहेत. मका पीक क्षेत्रवाढ प्रकल्पाला KVY अंतर्गत SLSC मध्ये मंजुरी मिळावी यासाठी कृषिमंत्र्यांना विनंतीपत्र देण्यात आले आहे. या प्रकल्पावर दिनांक 2 एप्रिल रोजी दुपारी 4:30 वाजता दरम्यान बैठक पार पडली. या विषयासंदर्भात अर्थसंकल्पीय अधिवेशनात भंडारा जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा आमदार डॉक्टर परिणय फुके यांनी विषय मांडला होता. त्याची दखल घेत मंत्री महोदयांनी मंत्रालयाच्या विस्तार इमारतीत मुंबई येथे ही बैठक आयोजित करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने विविध मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. या चर्चेवेळी आमदार डॉक्टर परिणय फुके यांनी धानाऐवजी मका पीक निवडण्यासंदर्भातील शिफारस केली. असे केल्यास शेतकऱ्यांना कमी मेहनतीत दुप्पट भाव, दुप्पट उत्पन्न मिळेल. तसेच इथेनॉल उत्पादन वाढल्यास शेतकऱ्यांना मोठा फायदा होईल आणि जैव इंधनाच्या स्वदेशी उत्पादनाला चालना मिळेल. ही संधी शेतकऱ्यांसाठी आर्थिक स्थैर्य निर्माण करणारी ठरू शकते, असे यावेळी डॉक्टर परिणय फुके यांनी सांगितले आहे.